चाणक्य नीतीनुसार गुप्त ठेवावयाच्या गोष्टी. चाणक्य नीतीनुसार अशा काही गोष्टी आहेत ज्या इतरांसमोर प्रकट करू नयेत किंवा त्या गोपनीयच ठेवाव्यात. घरातील भांडणे आणि समस्या. तुमच्या कुटुंबातील वाद, आर्थिक अडचणी किंवा अंतर्गत मतभेद इतरांना सांगू नका. दोन. तुमची धर्म आणि ध्यान साधना. तुमचे मंत्र, तपश्चर्या, तप किंवा साधनेशी संबंधित माहिती पूर्णपणे गोपनीय ठेवली पाहिजे. तीन. तुमच्या धन आणि संपत्तीची माहिती. तुमचे उत्पन्न, आय, मालमत्ता, संपत्ती किंवा पैशांचा हिशेब कोणालाही सांगू नका. चार. पती पत्नीचे खाजगी आयुष्य. तुमच्या वैवाहिक जीवनाशी संबंधित खाजगी गोष्टी आणि माहिती इतरांना उघड करू नका. पाच. तुमचा आजार आणि स्वतःची कमजोरी. तुमच्या रोग किंवा शारीरिक दुर्बलतेबद्दल सार्वजनिकरित्या चर्चा करणे टाळावे. सहा. स्वतःच्या अपमानास्पद घटना. तुमच्यासोबत घडलेला कोणताही अपमानास्पद प्रसंग, घटना कोणासमोरही उघड करू नका. सात. तुमच्या भविष्याच्या योजना. तुमची पुढील योजना, तुमचे ध्येय, लक्ष किंवा विचार कोणत्याही परिस्थितीत इतरांना सांगणे टाळा. थोडक्यात, कुटुंबाच्या गोष्टी, धनसंपत्ती, साधना, वैवाहिक रहस्य, शारीरिक कमजोरी, दुर्बलता, झालेला अपमान आणि भविष्याच्या योजना या सर्व गोष्टी गुप्त, गोपनीय ठेवणे आवश्यक आहे.